गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आज आहे गणाधीप संकष्टी चतुर्थी. तर मी तुम्हाला संकष्ट चतुर्थीची व्रतकथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकदा गणपती बाप्पा उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले. तेव्हा त्यांना बघून चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही. जो कोणी तुझे तोंड पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे. तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. त्या कथेनुसार फार पूर्वी यादव काळात सत्यजित नावाचा एक राजा होऊन गेला. त्याने शंभर वर्ष सूर्य उपासना करून सूर्यास प्रसन्न करून घेतले. प्रसन्न होऊन सूर्याने त्याला दिव्य स्यमंतक मणी दिला. हा मणी तेजाने प्रतिसूर्यच होता. या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई. त्यामुळे सत्यजित राजा दररोज सहस्र भोजन घालायचा. सत्यजिताकडील स्यमंतक मण्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्यजिताकडे या मण्याची मागणी केली, परंतु सत्यजिताने तो मणी देण्यास नकार दिला. पुढे एक दिवस सत्यजिताचा बंधू प्रसेन हा स्यमंतक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनाला ठार मारले व तो दिव्य मणी पळवला. पुढे त्या सिंहास जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो स्यमंतक मणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला. इकडे प्रसेन स्यमंतक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्यजित राजाने हे कृष्ण कारस्थान असल्याचा आरोप केला. ही गोष्ट कृष्णास कळली. आपल्याकडील चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाला. प्रसेनाला शोधत कृष्ण अरण्यात येऊन पोहोचला. पाहतो तर काय, एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला. जवळच सिंहाच्या पाऊल खुणा उमटल्या होत्या. त्यांचा माग वाढीत कृष्ण जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन पोहोचला व स्यमंतक मणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्येने ओरडण्यास सुरुवात केली.
तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला. त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले होते. त्यामुळे द्वारकेत घबराट झाली. गोकुळात नंद यशोदेला या युद्धाची वार्ता कळली तेव्हा ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले. त्यांनी संकटहर्त्या श्री गणेशाचे संकष्ट चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजय प्राप्ती झाली. जांबुवंताने स्यमंतक मणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली. गोकुळात, द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला. श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला. त्याचे कारण असे सांगतात, पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी गोपाळांसह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायीच्या खुरांच्या ठशात पावसाचे पाणी साचले होते. त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता. श्री गणेशाने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता. परंतु संकष्ट चतुर्थी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला. श्रीकृष्णाने स्यमंतक मणी सत्यजितला परत दिला. सत्यजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली. म्हणून दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थी संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. या व्रतामुळे संकटहर्त्या श्री गणेशाची कृपा लाभते, भक्तांची संकटे दूर होतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. गणाधीप संकष्ट गणेश चतुर्थीविषयी एक व्रतकथा आहे. एका आख्यायिकेनुसार पांडव राजा युधिष्ठिर यांनी भगवान श्रीकृष्णांना या दिवशी व्रताचे महत्त्व समजावून सांगण्यास सांगितले. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने रामायणाशी संबंधित एक कथा सांगितली. एकदा अयोध्येचा राजा दशरथ याने जंगलात राहणाऱ्या एका गरीब आणि दृष्टीहीन दाम्पत्याच्या एकुलत्या एक मुलाला म्हणजे श्रवण कुमारला चुकून मारले आणि त्यांच्या मुलाच्या मृत्यूचे सत्य कळल्यानंतर वृद्ध जोडप्याने राजा दशरथाला शाप दिला की तो देखील आपल्या मुलापासून वियोगाचे दुःख सहन करेल. काही वर्षानंतर राजा दशरथला कैकेयीच्या म्हणजे दशरथची तिसरी पत्नी, जी तिचा मुलगा भरत सिंहासनावर बसू इच्छित होती, आज्ञेचे पालन करण्यासाठी त्याचा मुलगा राम त्याच्या राज्याबाहेर जाताना पाहून दुःख सहन करावे लागले. तेव्हा हा शाप खरा ठरला. एके दिवशी लंकेचा राक्षस राजा रावणाने राम आणि लक्ष्मणाच्या अनुपस्थितीमध्ये सीतेला, रामाची पत्नी, पळवून नेण्याची योजना आखली आणि तो तिला जबरदस्तीने आपल्या राज्यात घेऊन जाण्यात यशस्वी झाला. पंचवटीतील त्यांच्या विनम्र निवासस्थानी सीता न सापडल्याने राम आणि लक्ष्मण तिच्या शोधात दक्षिणेकडे निघाले. तिथे त्यांना सुग्रीव आणि त्याचा एक मंत्री हनुमान भेटला. सुग्रीवची सेना सीतेचा शोध घेऊ लागली तेव्हा त्यांना संपत्ती म्हणजेच जटायूचा मोठा भाऊ, ज्याने सीतेला रावणापासून वाचवताना आपला जीव गमावला, तर ते भेटले. दिव्यदृष्टी प्राप्त झालेल्या संपत्तीने सुग्रीवला समुद्रापलीकडे रावणाच्या राज्याची माहिती दिली. त्याने असेही म्हटले की त्याच्या सर्व सैनिकांमध्ये फक्त हनुमानाकडेच समुद्र पार करण्याची शक्ती आहे. तथापि जेव्हा हनुमानाला आश्चर्य वाटले की तो हे विशाल कार्य कसे साध्य करू शकेल, तेव्हा संपत्तीने त्याला संकष्ट चतुर्थी व्रत पाळण्यास सांगितले. संपत्तीने सांगितल्याप्रमाणे हनुमानाने अत्यंत भक्तीने व्रत पाळले आणि समुद्र पार करण्यात यशस्वी झाला. आणि मग रावणाच्या पतनाची आणि श्रीरामाच्या विजयाची कहाणी सुरू झाली. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला व्रत पाळण्यास सांगितले, जेणेकरून तो देखील त्याच्या शत्रूंना पराभूत करू शकेल आणि विजयी देखील ठरू शकेल.
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.